मी भाषणही करणार नव्हतो, कारण की मी काय समस्या मांडू शकतो. सहा महिन्यापूर्वी अडीच वर्षापासून हे खातं आमच्याकडेच होतं आणि मग मी एखादी गोष्ट आपल्याला मांडली तर तुम्ही म्हणणार तू अडीच वर्ष काय करत होता. आणि हे खातं आपण आपल्या नेतृत्वाखाली अतिशय सक्षम पद्धतीने चालवाल ही अपेक्षा आहे. क्लिष्ट खातं आहे. मी माजी झालो याच कारणामुळे हे पण आपल्याला सांगतो. संकल्पना चांगली होती, सॉफ्टवेअर डेव्हलप करून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करायचे, पण लोकसभा निवडणूक लागली आणि ते सॉफ्टवेअर हँग झालं आणि लोकांनी मला हँग करून टाकलं. आणि मग जेव्हा लोकसभा संपली तेव्हा दणादण पैसे यायला सुरू झाले आणि तेव्हा लोक म्हटले नाही नाही काय छान काम चालू आहे दुग्ध विकास खात्याचं, पण आता वेळ जी निघून गेली ती गेली. आणि म्हणून मी तर आपल्याला एवढं सांगू शकतो की मला तर फार वाईट अनुभव आहे, पण आपण एवढ्या वर्षाचा अनुभव या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या सगळ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आहे की निश्चित आपण या खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, दूध उत्पादक सर्व सभासदांना न्याय देण्यामध्ये यशस्वी ठराल.